औरंगजेबाचा मुलगा शहजादा अकबराने बापाविरुद्ध बंड पुकारून स्वतःला बादशाह घोषित केले होते, परंतु औरंगजेबाने त्याचे बंड कपटनीतीने मोडीत काढले होते. म्हणून शहजादा अकबर आता मदतीच्या आशेने संभाजीराजांकडे स्वराज्यात येत होता. संभाजीराजेही त्याला मदत करण्यापूर्वी सगळ्या शाश्वती त्याची नियत तपासून पाहत होते. म्हणूनच पुढे शंभूराजांनी हिरोजी फर्जंद यांना शहजादा अकबर याच्या स्वागतासाठी तसेच मत्सुदी म्हणून सुधागडच्या परिसरात पाठवले होते. राजे पन्हाळगडावर होते तर हिरोजी फर्जंद शहजादा अकबर याच्याशी संधान साधण्यात. राखेच्या आड लपून बसलेले अजूनही काही धगधगते निकारे होते. त्यांनी परत संभाजी महाराजांविरुद्ध उचल खाल्ली होती. संभाजीराजे पन्हाळगडावर असताना त्यांच्या जेवणातून विष घालून मारण्याचा कट त्यांनी रचला होता, परंतु राजांच्या सतर्कतेने तो डाव मात्र फसला होता. आता मात्र त्यांनी दुसरा डाव टाकला होता, तो शहजादा अकबर याचे सहकार्य घेऊन संभाजीराजांना कैद करण्याचा. या कटात संभाजी महाराजांनी ज्याच्यावर विश्वास ठेवून शहजादा अकबर याच्या स्वागतासाठी तसेच बोलणीसाठी पाठवले होते तो हिरोजी फर्जंद, aanaji datto, सोमाजी, बाळाजी आणि खुद्द soyarabai होत्या. हिरोजी फर्जंद फक्त नावाला sambhaji Maharaj यांच्याकडून बोलणी करत होते, पण प्रत्यक्षात मात्र या बोलणीतून तो अकबराची sambhaji Maharaj यांना कैद करावे म्हणून संधान साधत होता. सदर काळात कारस्थानी मंडळींनी अकबराशी पत्रव्यवहारही केला होता, परंतु सुदैवाने शहजादा अकबराने सदर कटाबद्दल गुप्त बातमी तसेच त्यांनी दिलेला खलिताही शंभूराजांना दिला होता. सदर खलिता वाचून शंभूराजांची आग तळमस्तकात गेली होती आणि बघता बघता कटात सामील असलेल्या aanaji datto, सोमाजी दत्तो, Balaji aavaji, हिरोजी फर्जंद अशा राजद्रोहांना अटक करून संभाजीराजांनी हत्तीच्या पायी दिले.